हेम मेसर्स अरिहंत बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संस्थापक बिपिन कांतीलाल शहा यांच्याकडून शेकडो प्लॉटधारक सभासदांची बेचाळीस कोटी रुपयांची फसवणूक. हेम मेसर्स अरिहंत बिल्डर अँड डेव्हलपर्स संस्थापक बिपिन कांतीलाल शहा यांच्याकडे पंधराशे प्लॉटधारक सभासदांनी हप्ता योजनेअंतर्गत प्लॉटधारक सभासदांकडून दरमहा अठराशे पन्नास आणि सत्तावीसशे पंचवीस हप्ता भरून सत्तेचाळीस हप्ते पैसे घेण्यात आले, परंतु अद्यापही सभासद प्लॉट धारकांना शेंद्रे मौजे सोनगाव तर्फ सातारा या गावच्या हद्दीत बाराशे स्क्वेअर फूट व सोळाशे स्क्वेअर फूटचे प्लॉट विक्री दरमहा अठराशे पन्नास हप्ता भरून सत्तावीस हप्ते प्लॉट धारक सभासदांनी पैसे भरले आहेत. आतापर्यंत संपूर्ण हप्ते प्लॉट धारक सभासदांनी भरले असून प्लॉट धारक सभासदांना अद्यापही प्लॉट दिला गेला नाही. यामुळे त्यांनी बिपिन कांतीलाल शहा यांची मालमत्ता जप्त करून प्लॉटधारक सभासदांचे पैसे परत करावेत अशी सरकार दरबारी आपले म्हणणे मांडले आहे. नाही तरी प्लॉट धारकांना चालू दराप्रमाणे त्यांचे पैसे परत देण्यात यावेत, अन्यथा तीव्र स्वरूपाचे बिपिन कांतीलाल शहा यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशारा प्लॉटधारक सभासदांनी दिला.
ही मिटिंग सर्वसाधारण सर्व सभासद यांच्या यांना मिळणारे मासिक हप्त्यावर प्लॉट मिळणार होते त्याच्या संदर्भात होती. तर आम्ही असा सर्व बैठकीत निर्णय घेतलेला आहे की अरिहंत बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांनी सत्तेचाळीस महिन्याची योजना होती. या योजनेअंतर्गत लोकांना सत्तावीसशे सत्तावीस रुपये हप्ता होता. या हप्त्याप्रमाणे प्लॉट देणे बंधनकारक होतं. त्यांनी तरी ते सत्तेचाळीस महिने होऊन सुद्धा त्यांनी लोकांचे पैसे मासिक हप्त्याने घेतले व ते पैसे घेऊन पन्नास किंवा आपलं सत्तेचाळीस महिन्यात पै प्लॉट देण्याचं ब बंधनकारक होतं, तर ते दिले नाहीत. तर साधारण मजूर कष्ट कष्ट करणारे गरीब लोक आहेत, साधारण म्हणजे लेबर वर्क आहे हां, तर त्या लेबर वर्कचा आता आर्थिक अडचणीत खूप गेलेला आहे. काही एक्सपायर झालेले आहेत, काही यांना अजून घर चालवायला व्यवस्थित नाही, त्या संदर्भातही त्यांना पैसे मिळाले नाहीत. तर त्यांचा व्याजासह मोबदला मिळावा किंवा प्लॉट मिळावा, म्हणजे ते प्लॉट विकून सुद्धा ते घर चालू चालवू शकतात, असे अनेक लोक आहेत. तर अरिहंत बिल्डर्सला च्यावर पूर्ण त्यांनी ही जाणीव घ्या जाणीवपूर्वक त्यांनी फसवणूक केलेली आहे. साधारण ही फसवणूक सतरा वर्ष झालं केलेली आहे लोकांची. हां, आणि ह्याचा ह्याच्यात अपहार म्हणलं तर बेचाळीस कोटीचा अपहार आहे. हे बेचाळीस कोटी त्यांनी सतरा वर्ष वापरलेले, त्या बेचाळीस कोटीचा आज साधारण व्याज किती होईल याचा विचार केला. ही गोष्ट साधारण म्हणजे साधीसुधी नसून साधारण पुण्यात असा एक इन्सिडंट घडलेला की डी एस के टोयोटा, त्याच्याचप्रमाणे हे अरिहंत बिल्डर्स म्हणजे हे शहा लोक आहेत, ह्यांचं साताऱ्यात प्रसिद्ध नाव आहे. हेम पार्क, हेम एजन्सी, म्हणजे हे गाड्याचा व्यापार करतात. पण ह्यांचं नाव असताना सुद्धा ह्यांचा हा ह्यो जो पैसा आहे तो हा सगळा पैसा त्यांनी त्यांच्या व्यवसायात वापरला व त्यांच्या कुटुंबांनी वापरला आणि परदेश दौरे करतात.
मागं असंच आम्ही याच्याविरुद्ध आंदोलन केलं होतं, त्यांचा पासपोर्ट जप्त केलेला होता, तरी काही त्यांनी पैसे देऊन ते सुटले व ते लोकांना प्लॉट मिळाले नाहीत. तर आमचा असा आता सर्वांनी ठराव केलेला आहे की आम्ही साधारण दोनशे सभासद आहे, ह्या दोनशे सभासदांनी मिळून कलेक्टरला निवेदन देणे, एस पीना निवेदन देणे व तीव्र प्रकारचं आंदोलन आम्ही आता छेडणार आहे. एस या हेमवाल्यानं हे आमचा विचार गांभीर्याने घ्यावा, नाहीतर त्याला कायदेशीर कारवाईला आणि सगळ्या गोष्टीला जबाबदार राहील तो, हे असं आमची मागणी आहे.
त्यांनी डेव्हलपमेंट चार्जेस घेतलेले आहेत आणि अद्यापही आमची ही प्लॉट योजना आम्हाला आम्हाला प्लॉट कोणत्याही प्रकारे मिळालेले नाहीत. तरी आम्ही शासन दरबारी या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करत आहोतच. आम्ही कालच आमच्या आता आज मेळावा आमचा संपन्न झालेला आहे. या मेळाव्यात जवळजवळ आम्ही दोनशे सभासद एकत्रित होतो आणि या सभासदांच्या विचारविनिमयाने आम्ही पुढे नेमका या संदर्भामध्ये लढा काय द्यायचा याचा विचार विनिमय केलेला आहे. कलेक्टर ऑफिसच्या ठिकाणी आम्ही बेमुदत आंदोलन करणार आहोत. त्यानंतर न्यायालयीन लढा सुद्धा आमचा लढण्याचा मानस आहे. तरी आम्हाला शासन दरबारी याच्यात त्या आमच्या या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य व्हाव्यात अशी आमच्या सभासदांची मागणी आहे. धन्यवाद.
हा साधारण हा साधारणपणे फ्रॉड हा साधारणपणे फ्रॉड बेचाळीस कोटीचा झालेला आहे आणि ही सर्वसामान्य जनतेचे हे पैसे आहेत. काहींनी कर्ज काढून, काहींनी काबाड कष्ट करून हे सगळे पैसे भरलेले आहेत. काहींनी मुलांचं शिक्षण बाजूला ठेवून पैसे भरलेले आहेत. असं असतानासुद्धा या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला न्याय मिळालेला नाही आहे. ही शुद्ध फसवणूक आहे. तरी आम्हा सर्व या सर्वसामान्य ज जनतेची इथं जे काही सातारा जिल्ह्यामध्ये जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनीही यामध्ये लक्ष घालावं आणि या सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
फेज एकमध्ये साधारणतः सतराशे मेंबर आणि फेज दोनमध्ये साधारणतः बावीसशे मेंबर्स असे एकूण तीन हजार नऊशे सभासद या योजनेमध्ये सामील होते आणि प्रत्येकाकडून सत्तेचाळीस हप्ते वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी गोळा केलेले आहेत, डेव्हलपमेंट चार्जेस गोळा केलेले आहेत. साधारण अंदाजे आम्ही कॅल्क्युलेशन केलं तर ती रक्कम दोन हजार आठ दोन हजार अकराच्या या कालावधीमध्ये बेचाळीस कोटी त्या ठिकाणी त्यांनी माया जमवलेली आहे. थोडक्यात हे मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार आहे. त्यांनी ही माया जमवून त्यांनी ज्या बँकेत ठेवले कराड अर्बन त्यांच्या खात्यालासुद्धा आम्ही चौकशी केली, परंतु ते पैसे त्या ठिकाणी न गुंतवता हे पैसे त्यांनी अन्य ठिकाणी गुंतवल्याचा आमचा अंदाज आहे. आणि आपला त्यांनी धंद्यामध्ये ते आपल्या मुलाबाळांच्या धंद्यामध्ये ते पैसे गुंतवल्याचे आम्हाला ऐकवण्यात येत आहे, समजतंय. ही बाब आम्हा सभासदांना फार अन्यायकारक आहे. आम्हाला खरं या सभासदांच्या म्हणजे छोट्या वर्गातले हे छोट्या ह्याच्यातून आलेले सगळे सभासद आहेत, कोणीही असं लॉर्ड माणूस नाही आहे. आम्हाला प्लॉट मिळेल हे आशा बाळगून आजही आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत आणि जवळजवळ आम्ही पंधरा दिवसांनी त्यांच्या कार्यालयाला भेट देत आहोत. आम्ही ती मागणी करत आहोत, परंतु कुठलीही मागणी त्यांच्याकडून सकारात्मक आम्हाला मान्य होत नाही. आम्हाला या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून ह्या आमच्या प्रश्नाला वाचा फुटावी हीच आमची मागणी आहे आणि आम्हाला नुकसान भरपाई पूर्णतः मिळावी ही एक विनंती आहे.
प्लॉट द्या अगर नुकसान भरपाई.